आज गुरुवार 25 जुलै रोजी सकाळी महाडमध्ये सावित्रीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर महाड विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी महाड शहरात दाखल होत पूरस्थितीची पाहणी करून शहरातील सुकट गल्ली भागासह विविध अन्य भागांना भेट दिली. महाडचे प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बानापुरे व नगर परिषद मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांच्याशी संभाव्य परिस्थितीबाबत चर्चा करून माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
तर उत्स्फूर्तपणे जर म्हणणं येत असेल तर मी त्यांचं स्वागत करतो की जो गाळ आपल्या सरकारने, शासनाने, मुख्यमंत्री सगळ्यांनीच मिळून आम्ही जो काही काढला आहे, आमदार खासदार आम्ही सगळ्यांनी मिळून, की जेणेकरून त्याचा फायदा झालेला थोडासा आम्हाला दिसतोय. अजूनही पुढच्या वर्षी जो काय राहिलेला गाळ आहे संपूर्ण काढण्याची आमची जबाबदारी आम्ही घेतोय. तुमची जबाबदारी आता बाकीची उचला तुम्ही, आमची जबाबदारी निवडणूक झाल्यानंतर ह्या सगळ्या नद्यांचा परत गाळ जो काय थोडा राहिलेला तो काढून महाडला जे गेले 2 वर्ष जे काय अडचण भासली नाही तशी पुढेही भविष्यात भासू नये अशा प्रकारचं आमचं नियोजन राहील. हे आपण दिलेली का तुमची कुठे गेली शो? अरे नगरपालिका पण आम्ही पण दिले होते ना आपल्या फंडातल्या. आता आम्ही सगळे आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शहर प्रमुख, माजी नगरसेवक ही सगळी मंडळी, शिव आणि पोलीस अधिकारी हे सगळे येऊन आम्ही आता पाणी करतोय. ही सुकट गल्ली म्हणून आहे, इथं थोडंसं पाणी शिरलेलं आहे नेहमीप्रमाणे, बाकी काही दस्तुरी नाक्यावर थोडं शिरलेलं आहे. पण महाड शहरामध्ये आत्तापर्यंत जेवढा पाऊस झाला त्याचा आम्हाला म्हणजे दुकानदारांना काय अजून अडचण निर्माण झाली नाही, ती होऊ नये तेवढी आम्ही काळजी घेतोय. सर्व अधिकारी वर्ग अलर्ट आहेत, कुठेही अडचण येणार नाही अशा प्रकारचं नियोजन आहे आमचं. आणि बघूया, शेवटी निसर्ग आहे, किती पाऊस किती प्रमाणामध्ये अजून राहतोय, बंद होतोय. जर आता थांबला तर ठीक आहे, नाही थांबला तरी आपली यंत्रणा सर्व सज्ज आहे आणि फारही काय अडचण होईल असं मला वाटत नाही. NDRFची टीम आहे, सगळे आम्ही अलर्ट आहोत आणि आमचे कार्यकर्ते पदाधिकारी पण अलर्ट आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.